नमस्कार. भारतीय कला हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक प्रचंड मोठा आणि समृद्ध वारसा उभा राहतो, बरोबर? चला तर मग आज आपण या कलेच्या अगदी मुळाशी जाऊया. तिचे सिद्धांत काय आहेत आणि हजारो वर्षांच्या काळात ती कशी विकसित झाली, हा सगळा प्रवास आपण एकत्र अनुभवणार आहोत. सुरुवात करूया एका अगदी सोप्या पण तितक्याच अवघड प्रश्नानं. कला म्हणजे नेमकं काय? अहो, या एका प्रश्नावर मोठमोठे कलाकार आणि विचारवंत शतकानुशतकं विचार करत आलेत. खरंच याची काही एक ठरलेली व्याख्या असू शकते का? बघा, कलेकडे बघण्याचे दोन मोठे दृष्टिकोन आहेत. पश्चिमेकडे कसं होतं की जे डोळ्यांना दिसतंय, म्हणजे निसर्ग, माणसं, त्याची हुबेहूब नक्कल करणं, यातलं कौशल्य म्हणजे कला. पण आपल्या भारतीय परंपरेत गोष्टच वेगळी आहे. इथे कला म्हणजे फक्त बाहेरचं जग दाखवणं नाही, तर आपल्या आतल्या भावना, आपला आत्मा काय म्हणतोय ते व्यक्त करणे. आणि भारतीय कलेचा आत्मा कशात आहे माहितीये? रस या संकल्पनेत. आता रस म्हणजे काय? तर एखाद्या कलाकृतीकडे पाहिल्यावर आपल्या मनात जी एक विशिष्ट भावना निर्माण होते, तो अनुभव, तोच रस. म्हणजे कलाकृती आणि पाहणारा यांच्यात एक भावनिक नातं जोडलं जातं आणि ही रसानुभूती म्हणजेच कलेचा खरा आनंद. तर मग चला, आता इतिहासात एक डोकावून येऊया. पाहूया तरी हे रसचं तत्वज्ञान हजारो वर्षांपासून आपल्या कलेत कसं जिवंत राहिलं आहे.
हे बघा, सारनाथचा प्रसिद्ध सिंहस्तंभ, मौर्य काळातलं हे शिल्प. पण हे फक्त एक शिल्प नाहीये. ही सम्राट अशोकाच्या विचारांची, त्याच्या नैतिकतेची आणि धम्मशासनाची एक प्रकारे जाहीर घोषणा होती. म्हणजे इथे कला शक्ती आणि न्यायाचं प्रतीक बनली.
आणि मग येतात सांचीच्या स्तूपासारख्या वास्तू. ह्या तर जणू काही दगडांमध्ये कोरलेल्या गोष्टींची पुस्तकच आहेत. त्यावरील गुंतागुंतीच्या कोरीव कामातूनच बुद्धाच्या कथा लोकांपर्यंत पोहोचवल्या जात होत्या.
आता आपण येतो अजिंठ्याच्या लेण्यांमध्ये. इथे तर कलेने एक वेगळंच रूप घेतलंय. ह्या भिंतींवरची चित्र ही फक्त सजावट नाहीये, ह्या तर जिवंत झालेल्या जातक कथा आहेत. बुद्धाची शिकवण सांगणारे दिसणारे धर्मग्रंथच जणू.
मुघलांच्या काळात कलेला एक नवीन, अगदी नाजूक वळण मिळालं. त्यांची ही लघुचित्र बघा, किती बारकाईने काम केलंय. दरबारातला थाटमाट, शिकारीची दृश्य, महत्वाचे ऐतिहासिक प्रसंग, सगळं काही अगदी तपशीलवार आणि सुंदरपणे चितारलेलं आहे. आणि स्थापत्यकलेचं बोलायचं झालं तर हे बघा, कुतुब मिनार. ही वास्तू म्हणजे दोन मोठ्या संस्कृतींचा संगम आहे. इथे भारतीय आणि इस्लामिक शैली दोन्ही एकत्र मिसळलेल्या दिसतात आणि यातूनच एक अशी भव्य आणि वेगळीच कलाकृती तयार झाली आहे.
पण थांबा, भारतीय कला म्हणजे फक्त जुनी मंदिरं, लेण्या आणि स्मारकं नाहीत. ती आजही जिवंत आहे. लोकांच्या रोजच्या जगण्याचा एक महत्वाचा भाग बनून राहिली आहे.
आता हे किती सुंदर आहे बघा. ही आहे आपल्या लोककलेची ताकद. एका बाजूला बिहारची मधुबनी चित्रकला, एकदम भडक, रंगीबेरंगी आणि कथा सांगणारी, आणि दुसऱ्या बाजूला आपल्या महाराष्ट्राची वारली, अगदी साध्या भौमितिक आकारात, पण किती खोल अर्थ दडलेला आहे त्यात. दोन्ही किती वेगळ्या, पण दोन्ही तितक्याच सुंदर.
आणि ही यादी इथेच संपत नाही.
आंध्र प्रदेशची कलमकारी, ओडिशाचं पट्टचित्र, मध्य भारतातली भिल्लकला, दक्षिणेतली सोन्याचा वर्ख असलेली तंजोर पेंटिंग, कितीतरी प्रकार आहेत. आणि हे फक्त चित्र नाहीत, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला आपला सांस्कृतिक वारसा, आपल्या कथा, आपल्या श्रद्धा जपण्याचं हे एक माध्यम आहे. अच्छा, एक प्रश्न. कला म्हणजे फक्त चित्र आणि शिल्प ज्यांना आपण हात लावू शकतो? आपली परंपरा म्हणते अजिबात नाही. कला गतिमान सुद्धा असू शकते. ती नृत्यातून, अभिनयातून सादर केली जाऊ शकते. हे बघा, कथ्थक आणि भरतनाट्यम हे फक्त डॅन्स स्टेप्स नाहीत, ही एक भाषा आहे. डोळ्यांमधून, हातांच्या मुद्रांमधून, चेहऱ्यावरच्या हावभावांमधून संपूर्ण कथा सांगितली जाते. रामायण महाभारतातली पात्र जणू काही आपल्या समोर येऊन उभे राहतात. बरं, आपण शिल्प बघितली, चित्र बघितली, नृत्य बघितलं. हे सगळं पाहिल्यावर पुन्हा तोच प्रश्न मनात येतो की आपल्या संस्कृतीत कलेला इतकं महत्त्व का दिलं जातं? काय कारण असेल यामागे? याचं उत्तर कदाचित महात्मा गांधींच्या या विचारात मिळेल. ते म्हणाले होते, कला म्हणजे आत्म्याचा विचार. म्हणजे काय, तर कला फक्त सुंदर दिसण्यासाठी नसते, ती आपल्या आतला आवाज, आपलं सत्य बाहेर आणण्याचं एक माध्यम आहे. आणि म्हणूनच बघा, शिक्षणात कलेला खूप महत्त्व आहे. कारण कलेमुळे फक्त आपली कल्पनाशक्ती वाढत नाही, तर आपल्याला आपल्या भावना कशा व्यक्त करायच्या हे कळतं, आपल्या संस्कृतीची ओळख होते आणि आपला आत्मविश्वासही वाढतो. म्हणजे एका अर्थी आपला सर्वांगीण विकास होतो.
तर सांगायचा मुद्दा हाच आहे की भारतीय कला इतकी वर्ष का टिकून आहे? कारण ती फक्त टाइमपास किंवा मनोरंजन नाही, ती एक साधना आहे, आपल्या इतिहासाचा आरसा आहे आणि आपल्या जगण्याचाच एक भाग आहे. ती आपल्यापासून वेगळी नाहीच.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. असं म्हणतात की कला ही कोणत्याही संस्कृतीचा आत्मा असते. मग आजच्या काळातली आपली कला ती आपल्याबद्दल, आपल्या समाजाबद्दल काय सांगते?